Hi guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. बाहेरचं वातावरण इतकं छान आहे ना आज, काय समजतच नाही आहे. उन्हाळा आहे, पावसाळा आहे, पण वातावरण मात्र खूप छान आहे. आणि आज सोमवार आहे, यांना सुट्टी असते, पण हे आज ऑफिसला गेलेत कारण आम्ही गावी गेलो होतो, त्यामुळे त्यांचं बरंचसं काम पेंडिंग आहे. त्यामुळे आज हे दुपारनंतर मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. रोज तर नसतात, पण एका दिवशी सुट्टीच्या दिवशी तर ते व्हिडिओमध्ये येऊ शकतात. तर ऑफिसमधून आल्यानंतर मी त्यांना व्हिडिओमध्ये घेईलच. आज लेकीसाठी काय नाश्ता बनवला आहे चला दाखवते. आम्ही तर पोहे खाल्लेत, पण तिला काही पोहे जमणार नाही, म्हणून तिच्यासाठी बेसनाचा चिला बनवला आहे. चला दाखवते. तर बघा, हा आहे माझ्या लेकीचा नाश्ता. हा आहे बेसनाचा चिला आणि हे आहे त्याच्यासोबत खायला तिला एक डी बघू नाही ते मी असंच दिले तुला. बघू आता लेकीला आवडतं की नाही ते. हळूच घेणार तुकडा.
गरम आहे.
आवडलं बाबा. चला आता मी जेवण बनवते. तर लेकीचा नाश्ता चालू आहे एका साईडला आणि हे ऑफिस म्हणजे ऑफिसला जाण्या अगोदर मला सांगून गेले की काल हरीश आणि स्मिता जे आंबे घेऊन आलेत त्याचा मस्तपैकी आमरस आणि पुरी बनव. तर आज चला म्हटलं यांची इच्छा आहे तर आपण आज मस्त आमरस पुरीचा बेत करूया. तर चला आता मी आंबे पाण्यात टाकलेत, आमरस बनवायला घेते आणि तुम्हाला भेटते आमरस बनवून झाल्यानंतर. तर गाईज, आज आमरसपुरीचा बेत आहे, तर म्हटलं थोडेसे भजी पण बनवूया. तर मी भजी आहे ना पालक भजी बनवणार आहे. आणि हा जो पालक आहे हा मी माझ्या कुंडीत लावलेला आहे, अगदी होममेड आहे, ऑर्गॅनिक पालक आहे. आज मी याची भजी बनवणार आहे. बघा केवढा लुसलुशीत पालक आहे. दोनच झाडं आली होती, त्यातून हे एका झाडाचं आहे, एका झाडाला एवढे पत्ते होते, तर मी ते काढून घेतले. म्हटलं चला याची आपण मस्त भजी बनवूया. बाहेरून पालक आणायची काही गरज नव्हती, म्हटलं चला आपल्याकडं आहे तर बनवूया. तर चला आता मी बनवते पालक भजी. बघा इकडे जो पालक आणला होता मी, तर पालक पालक टाकून आपलं भज्याचं बॅटर रेडी झालं आहे आणि इकडे तेल पण गरम झालं आहे. तर आता आपण बनवूया मस्त गरमागरम भजी. बघा मस्त भजी झालीत, एकदम क्रिस्पी आणि टेस्ट पण खूप भारी झाली, कारण मी टेस्ट करून बघितले, मस्त झालेत भजी. तर आता मी भजी आवरते आणि आमरस करून घेते आणि नंतर थोड्याशा कुरड्या तळणार आहे आणि पुरी बनवणार आहे. बघा मस्त असा घट्टसर आमरस झालेला आहे.
हे बघा दाखवते, बघा किती छान घट्ट असा आमरस तयार झालेला आहे. इकडे आपली पुरी रेडी आहे मस्त. इथे साबुदाण्याचे पापड आहेत आणि उडदाचे पापड, आणि या साईडला आहे आपली कुरकुरीत भजी. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण एन्जॉय करतो आणि तुम्हाला भेटते मी जेवण वगैरे झाल्यानंतर. जेवण वगैरे करून आम्ही मस्त इथे बसलो होतो आणि मला येत होती भरपूर झोप. नितीन पण या साईडला बसून होते आणि मध्ये मम्मीचा फोन आला आणि तिने सांगितलं की शेतात आपल्या विहिरीचं पाणी घेत आहेत, तर चल मी तुला ते दाखवते. म्हटलं ठीक आहे. आणि चला तर म्हटलं आपण तुम्हाला पण शेअर करूया की आमच्या शेतात कसं पाणी दाखवत आहेत, कुठल्या यंत्राने दाखवत आहेत. चला मी तुम्हाला तो पण व्हिडिओ दाखवते की कुठल्या यंत्राच्या साहाय्याने आपल्याकडे पाणी घेत आहेत आणि दाखवत आहेत.
आरामात आराम.
पडतात बरं ना.
नाही नाही, अरे बापरे, त्यांच्याकडेच आहे ना.
थोडं लांबून काढ.
रात्री रात्री भरपूर झालं म्हणजे हो, इथूनच बंद झालं.
हा हा
एव- एवढीच जागा आहे म्हणजे
हा इथून इथून
हां, तुमच्या पायापासून एवढी.
ते बरोबर पॉईंटवर आले. आता इथं काय झालं, इथं जर ठेवलं बी आता दोन मिनिटं निघून टाकलं आपल्या शेतात.
हां,
ते बी शेत त्याचंच आहे, पण कमी आहे, म्हणजे हे अर्ध अर्ध आहे.
हा हा. हम्म. हम्म.
ते शेतात बरं झालं गेलं नाही. बरोबर मत ते ते बांधा पण दुसऱ्याचं नाही का इथून
तिकडे जायची गरज गरज
हा, ही ही इथून इकडे आहे.
इथून हे बांध ये
हम्म.
हा, ही ती उभी आहे ना.
त्याच्या आतच येते आपली विहीर.
ये ये त्याच्या आता इथून मग ते चांगलं झालं ना. तो बांध आहे त्याचा.
हा हा, मी इथं उभी राहिले ना, इथून आहे आपलं. हम्म.
होय बाबा,
हां,
बरोबर ये आपल्या आता जीव राहिली.
तिकडे त्या बोरीच्या तिकडे नाही दाखवलं का या बोरीच्या?
इथं नाही घेतलं चालतं सर, येतं त्यात.
लांबून घे.
इथं नाही घेतलं चालतं.
लांबून घ्या तुम्ही, लांबून
हा, म्हणजे तुम्हाला प हे नाही होत ना मग.
हां,
जा तुम्ही ना, लांब उभे राहा, जागेच फिरा ते इकडे आली
मागं सारता आता एखादं ढेकूळ तागडाचं
तुमच्या नावासकट टाकतो ना फेसबुकला.
जागेच उभे राहा तुम्ही. सेम परिस्थिती तुमच्याकडे.
कोणी कोणी येतं पहा बरं.
तसंच आहे, तीच तीच दिशा.
तेच आहे ना. हा, मी तेच म्हटलं त्याचं ना आपलं संबंध नाही.
तिकडे काय आहे?
हम्म.
प्रवाह याला किती खोले प्रवाह ते कळत नाही.
हम्म.
ते फक्त इकडून आहे म्हणतं, पण किती खोलीवर आहे ते नाही कळत याच्यावर.
ही आहे जर्मन टेक्नॉलॉजीची मशीन. या साहाय्याने जमिनीमध्ये पाणी शोधलं जातं आणि मग ते प्रॉपर सांगतात की या ठिकाणी तुमच्या विहिरीला पाणी लागेल.
त्या कोपऱ्यात इकडे नाही दाखवलं का पाणी?
तुमचं नाही ना.
हे इथं नाही ना?
दादा आपल्याला काय अडचण नाही.
नाही नाही, इथं काय अडचण नाही.
इथं आता कसं आहे, इथं आपल्या वावरात बी आलं, मग जर खाली आलं असेल मग लक्षात आलं असेल.
हो.
पूर्व पश्चिम असेल. बस बसणार नाही. असं टाका. असं टाका. हा, आता काही काही काय अडचण नाही. नाही, कुठं?
हम्म.
सर ठेवा आता ते इथं.
ते इकडे माझ्या हातात द्या ना ते.
धर.
काही मी धरतो ते काय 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 जसं थोडं बंद करून काढलं चालतंय अजून आपल्याला टाइम आहे. लय वेळ लागणार सर, अर्धा घंटा लागणार.
हो का?
आई थोडं थांबून काढलं चालतंय.
हा हा हा.
थोडं बंद कर. सर, त्याच्यात काडी राहा त्या कडीमध्ये.
कडीमध्ये काळी.
ते थांबा थांबा भाऊ याला.
थांबा थांबा, पळाटी देते मी. हा हा, हे घ्या हे घ्या.
चांगली ती काडी.
हा जो व्हिडिओ आहे हा मला पप्पांनी पाठवला होता गावावरून की आपल्या शेतात असं काम चालू आहे. तुमच्या इकडे पण असंच पाणी बघतात की नारळ फिरवून पाणी बघतात? नक्की मला कमेंट करून सांगा, कारण हे मी पहिल्यांदाच पाहते. गावी भरपूर आहे पण मी बघितलं नव्हतं, तर हे पप्पांनी मला दाखवलं तर मला थोडंसं वेगळं वाटलं. म्हटलं चला हे तुमच्याशी आपण थोडंसं शेअर करूया.
नाही, बरोबर आहे इथं. तो जवळ पेक्षा लांबून चांगला.
आम्ही हा व्हिडिओ बघतच होतो, तेवढ्यात डेमीचा फोन आला की बालीची खूप तब्येत खराब झाली.
हाय बेबी, हाय.
तर बघा, हे आले रात्री बारा वाजता चलो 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 चलो
चल चल मम्मा, चल चल चलो चलो.
चलो चलो चलो. Hi baby.
हाय. हाय गाइस.
नांदन नांदन नाही हे घे.
पहिला
अब
वाजलेले आहे साडेबारा.
आणि चालू आहे आमचं जेवण, है ना बेबी?
कितनी क्लियर आता है कैमरा.
माझे फोडे पण वाली वाली वाली.
साडेबारा पावणे एक झाले होते आणि यांची मस्ती बघा किती चालू होती. Hi guys, good night.
Hi guys. Good night.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Betul. Betul Marina.
Video आवडला तर
Marina robot.
व्हिडिओला Like करा, Share करा आणि सबस्क्राईब करा.
Betul. Lagi. Sete. Tara.
Bye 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 guys.
Bye bye. Bye.